शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आजच्या या छोट्याशा व्हिडिओचा महत्त्वाचा विषय आहे हुमणी आमच्या शेतात दिसते, आम्ही याचा बंदोबस्त कसा करू शकतो, हुमणीला आपल्याला नियंत्रण कसं करता येईल. मे महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला आणि त्यानंतर एक मोठा कालखंड हा गॅप पावसाचा गेलेला आहे. मे महिन्यात सततच्या पावसामुळे हुमणीचे जे भुंगेरे होते, काळ्या रंगाचे भुंगेरे, हे मोठ्या प्रमाणावर आपल्या शेतामध्ये जाऊन ज्यांनी अंडी जी आहेत हुमणीची अंडी आपल्या शेतामध्ये टाकलेली आहे. आपल्या शेताच्या बांधावर असलेलं लिंबाचं झाड, बोरीचं झाड, जांभळाचं झाड, पेरूचं झाड, या झाडांवर तुम्हाला अजून सुद्धा मोठ्या प्रमाणावर भुंगेरे दिसून येत असतील, जे करड्या रंगाचे, काळ्या रंगाचे असतात. आणि हे एक भुंगेरा जवळपास 200 ते 250 अंडी हा जमिनीमध्ये घालतो. ह्या अंड्यातनं आता छोटी छोटी हुमणी बऱ्याच ठिकाणी दिसायला लागलेली आहे आणि ही हुमणी नॅचरल कंट्रोल जी होते ती सततच्या पावसामुळे जेव्हा जमीन एअर टाईट होते, एअर लॉक होते, त्यावेळेस हुमणीचा निसर्गतः नायनाट किंवा नियंत्रण व्हायला मदत होते. नायनाट तर नाही होत, पण नियंत्रण व्हायला मदत होते. परंतु मधला कालखंड मोठ्या प्रमाणावर जो पावसाचा गॅप पडला त्यामुळे हुमणीचा उद्रेक मोठ्या प्रमाणावर झाला. याला आपण केमिकलने कंट्रोल करू शकत नाही. हुमणीला केमिकलने कंट्रोल करणं जवळजवळ अशक्य आहे. फक्त 5 ते 10 दिवस कंट्रोल होते. याच्यासाठी मी 3 उपाय वेगळ्या वेगळ्या शेतकऱ्यांसाठी. पहिला उपाय हुमनासूर पावडर बेस. जे शेतकरी शेणखत शेतामध्ये आत्ता टाकतायत अशा शेतकऱ्यांनी 3 किलो पावडर शेणखतामध्ये किंवा मातीमध्ये मिक्स करून शेतात फेकून द्यायची. ज्या शेतकरी बांधवांकडे ट्रॅक्टर आहे आणि ते आता ट्रॅक्टरने पेरणी करणार आहेत त्यांनी 4 किलो हे हुमनासूर दाणेदार डायरेक्ट रासायनिक खतासोबत मिक्स करून प्रति एकर टाकून द्यावं. जोही शेतकरी ट्रॅक्टरने खतं टाकत असेल त्याच्यासाठी हे अतिशय उत्कृष्ट आहे. आणि तिसरा, माझ्याकडे टोमॅटो आहे, मिरची आहे, त्यांच्यासाठी हे ड्रीपमधून <clears throat> सोडण्यासाठी हुमनासूर NX फक्त 500 ग्राम प्रति एकर. आणि याला जर ड्रीपमधून सोडलं तर काय फायदा होईल किंवा ड्रीपमधून हे कसं जाईल याचा छोटासा प्रयोग मी तुमच्यासमोर या ठिकाणी दाखवतो. तुम्ही जर बघितलं तर हे 100% वॉटर सोल्युबल आहे आणि लगेच पाण्यात डायल्यूट होतं, म्हणजे काही सेकंदात हे पूर्णपणे पाण्यामध्ये विद्राव्य होतं. तर अर्धा किलो हुमनासूर NX हे ड्रीपवाल्या शेतकऱ्यांसाठी, 4 किलो हुमनासूर जी हे रासायनिक खतांसोबत ट्रॅक्टरने पेरणी करण्यासाठी आणि हुमनासूर पावडर बेस 3 किलो हे जे शेतकरी शेणखताचा वापर करणार आहेत यांच्यासाठी. यामुळे एका वर्षासाठी हुमणीची पिढी आपण पूर्णपणे नियंत्रित करू शकतो, ही माझी गॅरंटी. हुमणी नियंत्रणासाठी याच्यापेक्षा चांगला पर्याय सध्या बाजारात उपलब्ध नाही. धन्यवाद.